ओम श्री गुरुदेव दत्त नमस्कार मित्रांनो तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे असे म्हणतात तर लोककल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होय वाचनात आलेले आचरणात आलेले आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता आणि साधक आहे अलीकडे ज्ञानप्रसाराची अनेक साधने उपलब्ध झाली आहेत त्यामुळे नको त्या ज्ञानाचाही विस्तार झपाट्याने होत आहे ज्ञान हे एक प्रकारचे दुहेरी शस्त्र आहे कोणत्याही ज्ञानाचा बरा वाईट उपयोग तो करणाऱ्यावर अवलंबून असतो ज्ञान हे मुळात पवित्र आहे जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे तसेच श्रीमंत गरीब विद्वान अशिक्षित लहान थोर स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम व आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे द्वेष मत्सर वाढतील नीती धर्माला फाटा देतील असे ज्ञान पुस्तकात नसावे विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवतात आणि त्यामुळे सर्व नाश होतो जे ज्ञान समाधान देत नाही ते खरे ज्ञान नव्हे जगाचे स्वरूप जाने करते ते खरे ज्ञान होय देहा संबंधी जे ज्ञान ते व्यवहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्वज्ञान आणि मी देहाला माझा म्हणतो अर्थात मी देह नव्हे माझे घर म्हणणारा मी घराहून वेगळा ठरतो जडत्व म्हणजे काय देहाच्या ठिकाणी ममत्व हे जडत्व पदार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा व्यवहाराचे गुढ ज्याला कळते तो प्रपंची आणि जगाचे गुड ज्याला कळते तो तत्वज्ञानी सूक्ष्माचे ज्ञान होणे यात सुख आहे आणि आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान ब्रह्मसत्य जगत मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घ काळानंतर काळातील पण नामाचे महत्व करणार नाही हे एक संत कृपेनेच कळते नामावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे आपण बुद्धिभेदापासून सावध दूर राहिले पाहिजे संत वचनावर विश्वास ठेवून अखंड नाम घेतले पाहिजे त्यानेच समाधान लाभे ज्या ग्रंथाच्या श्रवाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते अनितीचे वर्तन टाकून नीतीमार्ग धर्ममार्ग यांचा अवलंब करावासा वाटतो ते सदग्रंथ उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी दासबोध नाथ भागवत हे ग्रंथ सदो सदोदित वाचून त्यांचे मनन करणे हे फार जरुरीचे आहे त्याने ईश्वरप्रेम उत्पन्न होते अत्यंत कठीण प्रेमय असलेले जगातले ग्रंथ वाचावेत पण शेवटी अत्यंत सोप्यातले सोपे हे नामच घ्यावे मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका